सांगा की सर्वसामान्यांच्या मनात नेमका कोणता खासदार आहे? खासदार माहिती का कोण आहे?
आहे की, संजय काका पाटील.
बर, मतदान कुणाला केलं?
संजय काकाला केलं.
आता कुणाला करणार?
संजय काकाला करणार आहे.
संजय भक्त दिसताय.
होय, संजय काका. कारण देशामध्ये धान्य, पेशाच्या पेन्सिल आणि राम मंदिर ह्याच्यावर संजय काका आणलाय आणि भाजप 410 आकडा येईल देशात असं मला वाटतं.
संजय काका.
संपूर्ण देशात भाजप येणार आहे.
तुमच्याकडे पद आहे वाटतं भाजपाचं?
हा?
भाजपाचं पद आहे वाटतं? शंभर टक्के.
नाही, नाही, पद नाही, मी साधा माणूस आहे.
तुमच्या घरातलं कोणतं पद आहे?
नाही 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 नाही, नाही, मी साधा माणूस आहे.
बघा, आम्ही टीव्हीवर बघायला.
साधा माणूस आहे, पण जनतेने मोदी सेवा केली. जगात धान्य वाटणार पहिला पंतप्रधान आहे देशातला.
मोदी आहे म्हणून संजय काका का संजय काका आहे म्हणून संजय काका?
मोदीमुळे संजय काका येतो. एक मिळतीसाठी संजय भारताला मोदी हा फार मोठा पराक्रम गाजवला आहे मोदीनं.
म्हणजे संजय काकावर तुमचं प्रेम नाही दिसलं?
संजय काका पण आहे.
5 वर्ष दिसलं का?
दिसताय.
काय काय काम?
संजय काका आमचं ब्लॉक फरशी निर्माण केली हनुमान मंदिर संजय काकाने केलेलं आहे. फरशी हनुमान मंदिराचे.
राष्ट्रवादीच्या नेत्याने काय सांगितलंय? तुंगावरती त्यांचा झेंडा आहे, सरपंच त्यांचा आहे.
तर असला तरी भाजप देशात लीड येणार आहे. 405 आकडा मोठा होणार आहे देशात.
इथं सरपंच आहेत का? पॅन करा कॅमेरा मॅडम. लोक हसतायत. सरपंच साहेब कुठं आहेत बघूया. सर्वसामान्यांच्या मनात असलेलं खरंच खासदारांना तुम्ही डायरेक्ट
डायरेक्ट खासदार संजय काका 5 लाखांची लीड हे मी जाहीर करतो. प्रत्यक्ष मी सभा जाणलंय, पाणी दाखवायला गेलो, तिथं गर्दी बघितलं आणि मोदीची सभा मोठी होणार आहे सांगली.
लई मोठं सांगताय काका तुम्हाला.
मोठं केलंय, खासदारांचं पाणी आणलं. जगपर्यंत भाजप.